असं असता नाही कुठेतरी उमेदवारामध्ये आजही धाक आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आणि निवडणूक उमेदवाराच्या मनात जेव्हा आपल्याला उमेदवारी मिळते की नाही याची धाकधुक चालू आहे याचा अर्थ वातावरण तुम्हाला कंधार शहरातलं कळालेलं आहे आता फंड राहण्याचं काहीच कारण नाही ना ज्यांच्याकडे ना। काम सोपवलंय ते काम करतायत ज्यांच्या बेटी गाठी घ्यायच्या बेटी गाठी घेत आहे आणि अतिशय नियोजन पद्धतीनं होईल नगराध्यक्ष पदाचा शहरा कोण आहे तुम्हाला तुम्हाला विचारल्याशिवाय आणि सर्वात आधी तुमच्यावर सांगू कंधार शहरामध्ये आणि दोघा शहरामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राजकीय भूकंप होणार आहे शरद पवार पवारचे सुदर्शच्याकडे आणि मनान चौधरी कलारामध्ये घेणार आहात ते आता अमित अजित पवारच्या नेतृत्वाचा हो माझं कोणाशी बोलणं झालेलं नाही साहेब बोलताना चौधरी काँग्रेस कमिटीच्या मीटिंग मध्ये असं म्हणाले तुम्ही जर मला माझा विचार केला गेला नाही तर माझ्याकडे अनेक पर्याय आहेत तेव्हा ते कोण्या पक्षात काम करतात त्यांच्या पक्षाशी त्यांनी काय बोलावं त्यांचा विषय ते जेव्हा माझ्या संपर्कात येतील माझ्याशी जेव्हा चर्चा करतील तेव्हा मी काय त्यांच्याशी बोलावं हा माझा प्रश्न आहे त्यांच्यामुळं त्यांच्या पक्षाकडे अधिकाराची भूमिका जर मांडली त्यात का मी जन्मलो तेव्हापासूनच हे संघर्ष माझ्या पातीला पोहोचलेला आहे पण जनता ही कोणाच्या सोबत आहे जनतेचा विश्वास कोणाच्या सोबत आहे हे महत्वाचं आहे मला हे नवीन नाही की सगळे एक झालो म्हणायचं सगळे एक झालेलं दाखवायचं सगळे करायला माझ्यासाठी काही नवीन गोष्ट असं मी मानत नाही जनतेमध्ये अशी चर्चा चालवायची आपल्या वॉर्डातलाच उमेदवार असावा मग तुम्ही राष्ट्रवादी या पक्षाकडून प्रत्येक वार्डामधला उमेदवार देणार शहराच्या बाहेरचा देणार नाही एवढं नक्की शहराचा विकास आणि शहराचा विकास करताना मी निवडणूक म्हणून नाही तुम्हाला याच्यापूर्वी बोल चारही बाजूने दळणवळणाची व्यवस्था शहर चकाचक आणि शहरात ज्या सुविधा पाहिजे त्या सुविधा उपलब्ध करून देणार आज माझ्याकडे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या जवळ सुशोभीकरण करा एवढाच प्रस्ताव आला होता तर मी साहित्यरत्न अन्नाभाऊ साथींच्या पुतळ्याचं घेतलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं घेतलं म्हणजे तिन्ही स्मारकाचं घेतलं आणि महाराणा प्रतापांचा पुतळा बसण्याच्या पूर्वी सत्तर लाख रुपये चौकाच्या सुशोभीकरणाला दिले त्याच्यामुळं काम एक चांगलं दर्जाच आणि महापुरुषाचे जे स्मारक आहेत मधले स्मारक त्यांच्या उंचीला शोभतील असे झाले पाहिजे आत्ता टाकलेला निधी देखील तोडका आहे पण अतिशय चांगले स्मारक लोकांनी म्हणलं पाहिजे साहित्य रत्नाव साठीचा पुतळा कुठं चांगला आहे तो परिसर बघून लोकांना वाटलं लो पाहिजे की नाही अशा पद्धतीचं काम या ठिकाणी आपल्याला करायचं मी माझे जेव्हा माहूर चिनवटच्या दौऱ्यावर गेलो तेव्हाही तिथल्या पत्रकार मित्रांनी मला सांगितलं की आपलं महाविकेच्या संदर्भात काय आमची भूमिका महायुवती व्हावी हीच आहे तशा पद्धतीचा प्रस्ताव सन्मानजनक आला तर त्याचा विचार करू आणि मला कोणाचीच परवानगी घ्यायची गरज नाही माझ्या नेतृत्वाने माझ्या जिल्ह्यापुरती परवानगी मला दिलेली आहे पण समजा सन्मानजनक प्रस्ताव आला नाही तर मी अनेक वेळेस सांगितलं शेवटी माझा पक्ष आहे मला माझा पक्ष वाढविण्यासाठी जे करायचं आहे तो करावं लागेल प्रस्ताव पाठवण्यासाठी कोणीकडे घ्यावा लागेल ना भाजप मोठा भाऊ आहे राष्ट्रवादी काँग्रेस मोठा भाऊ आहे त्यामुळे दोन पावलं पाठीमागे येऊन तुमच्या माध्यमाती दोन पावलं मागे सरकारला तयार आहे मोठा भाऊ म्हणून त्यांनी प्रस्ताव पाठवावा आमचे जिल्हाध्यक्ष त्यांचे जिल्हाध्यक्ष बसावे चर्चा करावी त्याच्यातून मार्ग चालावा आणि माझ्या दोन्ही जिल्हाध्यक्षांना मी पूर्ण अधिकार देऊन पाठवतो तसे त्यांच्या अध्यक्षांना त्यांनी अधिकार देऊन पाठवाव मार्ग निघेल घेत कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यातील कार्यकर्त्यांना वाटले की ह्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये महायुती झाली पाहिजे दोन मतप्रभ आहेत ज्यांना असं वाटते की महायुती झाली तर आपल्याला संधी मिळत नाही तो म्हणतो युती होणे ज्याला असं वाटते की आपल्याला संधी मिळते हे पण चांगलं होईल विकासाच्या दृष्टीनं पण चांगला होईल सगळ्यांसाठी वेगळा विचार करतो त्याच्यामुळे युती होणं हे ताकद आहे ना युवती झाली नाही तर ता ताकद बघल्या जाईल कोणाची कमी आहे कोणाची जास्त आहे नंतरचा विषय आपण महाविद्यालयीन जीवनामध्ये उत्कृष्ट खेळाडू होतात एखाद्या स्पर्धेसाठी आपण मैदानावर उतरणार आहोत त्यापूर्वी आपण वार्म आपण आपलं बॉडी मेंटेनन्स होत अशा पद्धतीने राजकीय सुद्धा आपण उत्कृष्ट आहात पण त्या दृष्टीनं आपलं भाजप किंवा शिंदेगड यांच्याबरोबर बैठकच नाही आतापर्यंत ना। शिवसेनेचे जिल्ह्याचे नेते माननीय हेमंत पाटील आणि तिन्ही आमदार बाबुरावजी कदम आनंदरावजी बोंडारकर बालाजीराव कल्याणकर यांची माझी बैठक सामाजिक न्याय मंत्री शिरसाट साहेब जेव्हा नांदेडला आले तेव्हा आमची चर्चा झाली मी त्यांना सांगितलं माझी तयारी तुम्ही विचार करा कारण मी माझ्याकडे शिरसाट साहेबांना ते माझे मित्र असल्यामुळं निमंत्रित केलं होतं ते माझ्याकडे आले आणि मी सन्मानजनक चर्चा केली आणि मला असं वाटते की सन्मानजनक जन्म चर्चा झाली तर मार्ग निघेल भारतीय जनता पक्षाकडून मला असा काही प्रस्ताव नाही माझ्यासोबत मलाच नाही म्हणजे माझ्या कोणाही सहकार्याला नाही मला द्यायला कमीपणा वाटत असेल तर माझ्या कोणा सहकार्याला मी त्यांना आधी कमी प्रस्ताव येणे चर्चा होणे हा विषय आहे मी शा शाले जीवनातही खेळाडू होतो आताही चांगला खेळाडू आहे चांगल्या पुस्त्याला व्हायची सवय आहे मला आणि माझ्या नावानं ना पण चांगल्या पुस्त्या लागतात भाजपचे जे कार्यक्रम झालेले त्या कार्यक्रमामध्ये अमर राजे की तीन ओबीसी उमेदवार नाही राहिले असते प्रतापट मिळून राहिले असते त्यांनी जी एकदा सांगितलं होतं की प्रतापरावने लोकसभा लढून दाखवाय काय झालंय त्यांनी विचार करावा नांदेडमध्ये शिवसेना आणि तुमची एकंदरीत बैठक झाली आहे म्हणून भाजपची बैठक झाली नाही येणाऱ्या निवडणुकीमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी दोघं मिळून नांदेड जिल्ह्यामध्ये निवडणूक लढू शकतात नाही असं नाही दर चर्चा झालीच नाही आम्ही एकूण एक पहिली चर्चा झाली त्याच्यानंतर आमची बैठक झालेली नाही तशा पद्धतीचा प्रस्ताव नाही आणि तशा पद्धतीचा प्रस्ताव आला तर निश्चितपणा बसू वेळ कमी असेल तर काय त्याला किती वेळ लागणार आहे माणसाचं मन मोठा असेल आणि बसायची इच्छा असेल तर त्यांच्याकडे तयार आहे आमच्याकडे आरसा तयार आहे त्याच्यामुळे तो काही प्रश्न निर्माण होणार नाही आणि तसा आता सिकंदरबाईने प्रश्न विचारला कोणीतरी सांगितलं येऊ टाकलाय त्यांनी जे प्रयत्न करायचे ते केले ना महायुतीचा उमेदवार असतानाही युवतीचा उमेदवार पडावा त्याच्यामुळे त्यांना इथं सपरा कमी वाटत असेल तर मग त्यांनी विचार करावा सन्मान जय प्रस्तावाला पुन्हा त्यांचं काही धोर्यात वाटत नाही योगायोगानं सुदैवानं दुर्दैवानं मधला काळी काही काळ आम्ही दोघं एका पक्षात होतो आता ते वेगळ्या पक्षात आहेत मी वेगळ्या पक्षात आहेत पूर्वी तसंच होतं ते त्यांची बाजू मांडतात मी बाजू मांडतो त्याच्यात वैयक्तिक वादाचा काय विषय